बघा, मी आलेलो आहे आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामधलं मेन वाहतुकीचं जे ठिकाण आहे, जास्त स्टुडंट एरिया आहे, एस बी कॉलेज समोर, तर तिथला हा बस स्टॉप आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे ज्या बसेस आहे, तर बस लावायला जागाच नाहीये. आपल्या इथले शहरामधले जे बस स्टॉप जे आहे आणि हे मेन मोठं ठिकाण आहे, सगळे इथं भरपूर विद्यार्थिनी विद्यार्थी, म्हणजे पूर्ण हा कॉलेजचा परिसर असल्यामुळं इथल्या जो बस स्टॉपवाले जे चालक लोक आहेत तर यांना इथं भरपूर त्रास होतो वाहतूक कोंडीचा, कारण यांना बस लावायला जागाच नाहीये, बस पार्किंग करायला जागाच नाहीये. बस स्टॉप तर आहे शहरामध्ये, पण बस कडेला घेण्यासाठी जागाच नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हे बघा बस पूर्ण कशा रोडावरती आलेले आहेत. तर महानगरपालिकेने अशा छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आता आपण एक मिनिट ड्रायव्हर का कोणतरी आहे त्यांना आपण एक मिनिट आवाज देऊन त्यांना अडचण विचारू आपण. भैया, दादा, तुम्हाला अं, बसचे या पार्किंगची काही त्रास होत नाही का?
हो होते सर, थोडासा पार्किंग लावायला जागा नाही, थोडंसं वाहतूक कोंडी होते.
एक मिनिट. वाहतूक कोंडी होते का? म्हणजे तुम्हाला बस पार्क करण्यासाठी जागाच नाही ना?
हो. हो, जागा पाहिजे थोडीशी.
तर शासनाने अशा गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे ना.
हो हो, चालेल.
आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे बस स्टॉप आहे, तर बस स्टॉप व्यवस्थित आहेत, पण बस स्टॉपसाठी बसेससाठी जागाच नाहीये, म्हणजे पार्क करण्यासाठी. आता तुम्ही माझ्या पाठीमागे बसू शकता, या बघा ह्या बसेस कशा या रोडावरती आलेल्या आहेत, कारण स्टुडंट आहेत, सगळे कॉलेजचे मुलं आहेत, तर अं, थोडी ट्रॅफिक होतीच म्हणा, पण शासनानं पण थोडीशी पार्किंगची व्यवस्था करायला पाहिजे, त्याने आपल्या शहरामध्ये वाहतूक कोंडी होणार नाही. महानगरपालिकेला माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही जे असे आपले जे बस स्टॉप जे आहेत तर इथं पार्किंगची थोडीशी व्यवस्था करावी.